सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद सडेतोड आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर आरोप केलेले आहेत की त्यांनी जवळजवळ चारशे सासष्ट गाड्यांमध्ये घोटाळा करून जवळजवळ चार हजार चा केलं घोटाळा केलेला आहे काय सांगाल मी आरोप नाही केले तर कोर्टामध्ये ते सिद्ध झालेलं आहे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजी चव्हाण साहेबांनी ही चौकशी इनिशिएट केली होती आणि त्यावेळेला मनोज सौनिक समितीचा जो अहवाल आहे तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिलेत की जे गोरगरीब शेतकरी सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे मालकीचे असणारे गाळे फक्त पाच लाख रुपयाला एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा हा जो वाशी मार्केटला विकला आहे हे चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं हे मी नाही म्हणलं हे हायकोर्ट म्हणतं म्हणून हायकोर्टाने त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत घेण्याच्या त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले ने। नेमकं काय प्रकरण आहे हे जरा हे प्रकरण म्हणजे दोन हजार बारा तेरामध्ये दोन हजार दहा ते दोन हजार दो बारा तेरामध्ये प्रभू पाटील नावाचे एक संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यांनी पाणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती त्यांच्या चौकशी हा घोटाळा बाहेर आला ज्याच्यावरती पुन्हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आमच्या सेक्रेटरी लेव्हलला सचिव लेवलला सौनिक समिती नेमून त्याची पुन्हा चौकशी केली गेली आणि त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी सापडलेलं आहे नेमकं प्रकरण असं आहे की वाशी मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत जे शेतकऱ्यांच्या हक्काचे गाळे आहेत एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा हा फक्त पाच लाख रुपयाला विकला गेलेला आहे हे प्रकरण आहे आज एखाद्या छोट्या गावामध्ये हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाखात बांधून तयार होत नाही परंतु वाशीसारख्या ठिकाणी जो गाळा आठ कोटी रुपयाचा आहे तो फक्त पाच लाख रुपयाला विकायचं काम या संचालक मंडळाने भ्रष्टाचार करून केलेलं होतं तुमचा तुमचं मागणी नेमकी आता जे राज्याचं पणन मंडळ आहे त्यांच्याकडे काय नेमकी तुमची मागणी आहे ते सांगा पणन संचालकांनी आता कुणाच्याही दबावाखाली न येता कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या घोटाळ्याप्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे हीच आमची मागणी अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील ज्यांचे आरोपी कोण कोण आहेत त्यांची सर हे नेमका घोटाळा कुणी केलेला हा घोटाळा बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला आहे त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदेसाहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता असे अपघात नेहमीच होत आता खासदार केला पण असाच अपघात होणार काळजी करायची कारण नाही मी, मी प्रामाणिक काम करणारा माणूस आहे महाराजांना लीड द्यायची गरज नाही महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे ह्याला कोणच मतदान करणार नाही कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता मा ह्याची पण पाहताय कोणही त्यांना मतदान नाही हे म्हणताय तुम्ही मात्र अजून तिकीट दिलेलं नाही काय करायचं लोकशाहीचे निर्णय असतात आम्ही एवढे मोठे नाही पण आम्हाला ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये निश्चित राजेला तिकीट मिळेल असं सांगितलं वेगळा प्रश्न बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका